लासूर येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन लासूर तालुक चोपडा वार्ताहर येथे आमदार लताताई सोनवणे यांच्या प्रयत्नातून चाळीस लक्ष निधीतून सामाजिक सभागृह तसेच आठ लक्ष निधीची तरतूद करून वर्गखोलीचे भूमिपूजन संपन्न झाले सदर भूमिपूजन सोहळा आमदार लताताई सोनवणे यांच्या हस्ते तर माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत महर्षी वाल्मिकी नगर परिसरात पार पडला तालुक्याचा विकास करत असताना जात धर्म हा भेद केला नसून तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे या प्रसंगी माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले बुधगाव ते खामखेडा गावापर्यंत तब्बल दोनशे दहा कोटींच्या रस्ता मंजूर असून पावसाभावी काम रखडले असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते प्रसंग निर्माण झाला तर आपल्या हक्काची वस्तू पाहासावी म्हणून मी स्वतः या ठिकाणी जागेचा शोध घेतला आणि चाळीस लाख रुपये या भागामध्ये टाकून एक चांगलं सभागृह निर्माण व्हावं हो जेणेकरून त्याचा फायदा सर्वसामान्य माणसाला आज महागही वाढते आणि जर आपण मंडप टाकला किंवा मंडप घेतला तर सहज आपल्याला पंधरावीस हजार रुपये लागून जातात ती पंधरावीस हजार रुपये वाचली पाहिजे आणि चार भिंतीमध्ये जो कार्यक्रम चांगला होतो तो मंडपात होता तिथे घेतला गेला तर आम्हाला ते एक सोयीच होईल आणि आमच्या सर्व बांधवांना एक सोय उपलब्ध करून द्यावी या भावनेतनं आमदार लता सोनवणे यांना सांगितलं की आपल्याला इथे चाळीस लाख रुपये द्यायचे आहेत त्यांनी लागलीच मंजूर केली भाईस्कर साहेब आपण म्हणतात आम्ही समाजाचे देणेकरी आहोत समाजामुळेच आम्ही मोठे आहोत हे आम्हाला इथे नम्रपणे सांगतो काही लोक आहेत सांगतात समाजाकडे लक्ष देत नाही पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती कि मी समाजाच्या कामामध्ये कुठेही मागे नसतो पण चुकीच्या ज्या गोष्टी असतात त्याला माझा नेहमी नेहमी विरोध विरोध असतो तुम्ही राजकारणासाठी मी समाजाचा वापर कधीच करणार नाही कारण माझा समाज अशिक्षित आहे आणि त्यांना बोलतापा देऊन चुकीच्या मार्गाला घेऊन जाऊन त्यांना फसवून मी स्वतःचा आनंद करून घ्यावा हे माझ्या मनामध्ये पडणार